स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत झी 24 तास सारखे लागून राहा फक्त. तुम्हाला पुढे दाखवतो काय आहे काय नाही तर. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आपली सुरुवात एक गणपती घ्यायला जायापासून चालू झाली. तर मित्रांनो, आपण आडी पोहोचल्यावर, मित्रांनो, रावेरला पोहोचल्यावर हे आपले लाजवाब मित्र टेपरेकॉर्ड गिपरेकॉर्ड लावून सन चांगले नाचत होते, डान्स करत होते. म्हटलं वा यार, एन्जॉय तर काही बी घेताय तुम्ही. तर मित्रांनो, ह्या मित्रांना टाटा करून सन आपण आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, आपण रावेरला टाटा केला आणि आपण पोहोचले मोरगावच्या रस्त्यानं. तर मित्रांनो, हे पहा, आमनं गणपती बाप्पाची मूर्ती गिर्ती लाजवाब सारखी घेऊन आले. तर मित्रांनो, मूर्ती गिर्ती आणल्यावर ह्या लाजवाब मित्राला आणि आपला दोस्त मित्राला टाटा करून सन आज जरा आपण ऐरवाडी जाणार आहे मित्रांनो. सातपुड्यात बसलेलं असं ऐरवाडी गाव आहे मित्रांनो. गाव असं आहे मित्रांनो की बेगजब, पण रात्री आल्यावर गावाचा सीन काही घेवाले नाही आपल्याला, त्यामुळे I am sorry. तर मित्रांनो, आपण आडी आल्यावर गणपती बाप्पाचं पहा केवढं जबरदस्त असं आगमन होत होतं. तर मित्रांनो, आगमन पाहिल्यावरच मी बी तिथं थक्क राहून गेला, कारण की एवढं आगमन जबरदस्त होतं ह्या गावाचं की बेगजब. तर मित्रांनो, हे आगमन पाहण्यासाठी तुम्ही फक्त झी 24 तारखेला लागून राहा. तर मित्रांनो, आपण आधी गणपती बाप्पाला टाटा करून सन आज आपण बँड पाहणार आहे मित्रांनो. नाशिकची बँड आली, एक वेळेस झलक पाहून घ्या तुम्ही कशी काय वाटते तर. तर मित्रांनो, आडी आलं फुल झळ्या गेल झळ्या लाजवाब सारख्या गणपती बाप्पाचं लावेल होत्या. तर शेवटी मित्रांनो, आपण आडी पोहोचल्यावर एक वेळेस झलक पहा मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही.